आपण पाहत आहात बागलाण नजीक असलेल्या गंगाधरी येथील स्मशानभूमीत दिनांक एकोणावीस जुलै रोजी केक कापून वाढदिवस साजरा करीत उपस्थितांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं. निमित्त होतं अनिसचे नांदगाव तालुका उपाध्यक्ष भगीरथ जेजुरकर यांच्या वाढदिवसाचं. सविस्तर वृत्त असं की स्मशानभूमीत ज्या जागेवर प्रेत ठेवून सरण रचलं जातं त्याच जागेवर वाढदिवसाचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. जेजुरकर हे गत पंचवीस वर्षापासून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून काम करतात. त्यांनी अनिसच्या विविध पदावर प्रभावीपणे काम करीत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने समाजात असलेल्या विविध रूढी परंपरा रीतिरिवाजांना फाटा देत हा वाढदिवस गंगाधरी ग्रामपंचायतीच्या स्मशानभूमीत साजरा करण्यात आला. एरवी स्मशानात लोक अंत्यविधीला जातात, पण एकोणावीस जुलै रोजी स्मशानात केक कापून जेजुरकर यांचा सत्कार करण्यात येऊन उपस्थितांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करून टाळ्यांच्या गजरात वाढदिवस साजरा करण्यात आला. आगळ्या वेगळ्या उपक्रमासाठी पोलीस पाटील स्वप्नील शिंदे, आदा आमादनीचे जिल्हा उपाध्यक्ष विशाल वडगुले, पत्रकार मारुती जगधने, किरण काळे, कार्याध्यक्ष प्रभाकर निकुंभ, दिगंबर भागवत, सर्पमित्र मंगेश आहेर, उमेश महाजन, नयन जाधव, आदित्य जाधव, मयूर जेजुरकर, धीरज कमोदकर, भरत इघे आदींसह नागरिक उपस्थित होते. या दरम्यान स्मशानात अंधाराचा काळोख असल्यानं मोबाईलच्या बॅटरीने व दुचाकीच्या उजेडात रात्री नऊ वाजता हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मारुती जगधने, सर्पमित्र प्रभाकर निपु निकुंभ, विशाल वडगुले, पोलीस पाटील शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं. या आगळ्या वेगळ्या वाढदिवसाची नांदगाव शहरात चर्चा उमटली. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीत हा कार्यक्रम संपन्न झाला. शेवटी स्मशान उप स्मशानात उपस्थितांना फराळ देण्यात आला. सर्वांनी गोडतोड करून घरी परतले. यापूर्वी जेजुरकर यांचे दोन वाढदिवस स्मशानात साजरे झाले. हा तिसऱ्यांदा वाढदिवस स्मशानात साजरा झाला. वेळी अनिसचे मारुती जगधने यांचे मार्गदर्शन लाभले. स्मशानभूमीतील स्वच्छता करून नंतर येथे वाढदिवस साजरा करून नंतर अल्पोपहार देण्यात आला. उपस्थितांनी आनंद साजरा करून जेजुरकर यांचं गोडतोड करून त्यांना शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.
स्मशानभूमीमध्ये, कारण लोक स्मशानभूमीमध्ये येण्याला घाबरतात, स्मशानभूमीमध्ये जाणं हा नाविलाज असतो. गेल्या काही वर्षापासून हा त्यांचा आज पाचवा वाढदिवस आहे, ते या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये साजरा करतायत आणि या ठिकाणी सर्व उपस्थित असलेल्या मित्रमंडळींना बरोबर घेऊन या ठिकाणी ते स्मशानभूमीत नाश्तासुद्धा सर्वांना अल्पहाराचा सुद्धा या ठिकाणी आनंद ते या ठिकाणी देत असतात आणि समाजापर्यंत, समाजातील तळागाळातील घटकांपर्यंत की स्मशानभूमीत काही नसतं, जनरली आपल्या घरात असतं तसंच वातावरण असतं बा, हा मेसेज ते आपल्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतात. तर या ठिकाणी मी माझ्या वतीने त्यांना व सर्व ग्रामस्थांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझं मनोगत संपवतो.